नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Vishal Sarwade. आज आपण चर्चा करणार आहोत गव्हातील तणनाशकाबद्दल. मित्रांनो, आज आपल्या गव्हाच्या प्लॉटला एक तीस पस्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत, तरी आपण याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी केलेली आहे. तर खूप शेतकऱ्यांना असा प्रश्न असतो की तणनाशक फवारणी करावी किंवा न करावी, किंवा करावी तर कुठली करावी आणि केव्हा करावी. तर काही जे मार्केटमध्ये तणनाशक अवेलेबल आहेत आणि काही जे रिसर्च अवेलेबल आहेत त्यानुसार गव्हाचं वय जेव्हा पंचवीस दिवसाच्या नंतर किंवा एक तीस दिवसाच्या नंतर गव्हाचा प्लॉट किंवा त्याचं वय जेव्हा क्रॉस होईल त्यानंतर त्याच्यामध्ये तणनाशकाची आपण फवारणी करू शकतो. तर फवारणी करण्यासाठी कुठली कुठली औषधं वापरावी, काय वापरावी आणि त्याचा काय रिझल्ट येतो हे मी आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर खूप शेतकरी प्रश्नात आहेत की आपण तणनाशक फवारावे की न फवारावे, कारण तर खूप जणांकडून आपण ऐकलेलं आहे की तणनाशक फवारल्याने जमिनीचा ऱ्हास होतो, जमीन खराब होते, पिकावर परिणाम होतो. आता हे हे जरी खरं असलं की पिकांना त्रास होतो, जमिनीला त्रास होतो किंवा जमीन खराब होते, तरी पण तणनाशक मारणे ही आजकालच्या शेतकऱ्याची एक मजबुरी असं समजून घ्या तुम्ही. कारण विषय असा आहे की मजूर टायमावर भेटत नाहीत आणि मजूर टायमावर न भेटल्याने आणि मजुरीचे प्रमाण, मजुरीची जी म्हणजे मजुरीचा जो मोबदला आहे, जसं आमच्या इथे तीनशे रुपये प्रति दिवसासाठी मजुरीने खुरपण्यासाठी लेडीज वगैरे इथं अवेलेबल होतात, तर तीनशे रुपये देऊन सुद्धा टायमावर मजूर भेटत नाहीत. आणि जरी ते भेटली तरी ते अकरा वाजता येतात, पाच वाजता जातात, दुपारी एक तास ते जेवण वगैरे करतात, याच्यामध्ये खूप टाइम जातो. आणि एक एकरच्या प्लॉटला, एक एकरच्या गव्हाला, एक एकरच्या ज्वारीला, एक एकरच्या ऊसाला जरी तण छोटं जरी असलं तरी तुमचे कमीत कमी चार पाच हजार सहा हजार रुपये जातात. मग आता इच्छा नसताना शेतकऱ्यांची मजबुरी बनलेला आहे तणनाशक. त्याला कारण असा विषय आहे की शेतकऱ्याच्या उत्पन्नाला भाव खूप कमी आहे आणि त्याच्या त्याला जो खर्च करायचा आहे त्याची किंमत खूप जास्त आहे. जसं की आज हा माझा गव्हाचा पेरूमध्ये केलेला एक गव्हाचा माझा एक एकरचा प्लॉट आहे, मी खाण्यापुरता गहू लावलेला आहे इथं माझ्यासाठी, तर हे पाहू शकता तुम्ही, हा व्यवस्थित आलेला आहे. मी तुम्हाला तणनाशक कुठलं वापरलं आणि काय वापरलं ते पण दाखवणार आहे. तर ह्या प्लॉटमध्ये जर मी तणनाशक न मारता जर जर खुरपणी वगैरे करायचं जर म्हटलं असतं तर मला कमीत कमी चार ते पाच हजार रुपये असा खर्च आला असता. मग त्याला पर्याय म्हणून जे रिसर्च काय झालेले आहेत आणि ज्यात काही त- गव्हाबद्दलचे काही तणनाशक अवेलेबल आहेत, त्या अवेलेबल तणनाशकपैकी मी दोन तणनाशकचा उपयोग केलेला आहे. ते तणनाशक मी तुम्हाला आता दाखवतो, कारण हे तणनाशक जे आहेत हे दोन तणनाशक पूर्ण एक एकरसाठी फवारण्यासाठी मला फक्त सहाशे ते सातशे रुपये खर्च आलेला आहे, जो की मजुरीपेक्षा मला खूप परवडणार आहे. हे बघू शकता, हे एक अल्गो नावाचं तणनाशक आहे क्रिस्टल कंपनीचं. हे metsulfuron methyl twenty percent W P ह्या ह्या कंटेंटचं हे तणनाशक आहे. याच्यात ॲक्च्युली आठ ग्राम तणनाशक असतं आणि दोनशे एम एल ते हे भेटतं स्टिकर. हे दोन्ही मिक्स करून हे मारल्यानं जे मोठे पानाचे तण असतात, जसं की काँग्रेस, बिलायत वगैरे जे तण असतात, हे याच्याने खूप लवकर मरतात. आणि त्याच त्याच्यासोबत मी हे ॲड केलेलं आहे, हे चकदे नावाचं तणनाशक आहे. हे चकदे एक क्लोडिनाफॉप क्लोडिनाफॉप नावाचं एक तणनाशक येतं. त्याच्यात सगळे जे गवतवर्गीय जे हराळ वगैरे ज्या टाईपचे तण असतात ना, हे नियंत्रण करण्यासाठी हे क्लोडिनाफॉप हे तणनाशक वापरतात. तर दुकानदाराच्या इन्स्ट्रक्शननुसार हे दोन तणनाशक एकत्र करून त्याच्यामध्ये त्या अल्गोमध्ये आलेलं स्टिकर टाकून या तणनाशकची दाट फवारणी आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण इथं केलेली आहे. तर याचा मी रिझल्ट तुम्हाला दाखवतो. रिझल्ट पण तुम्हाला दाखवतो की तणनाशक मारून आपल्याला जवळपास चोवीस तास झालेले आहेत आणि ह्या चोवीस तासमध्ये कसा ह्या तणनाशकचा रिझल्ट आलाय. आणि आत्तापर्यंत तर असं दिसतंय की गव्हाला कुठलाही झटका बसलेला नाहीये. आणि याच्यामध्ये असं पण म्हणतात की तणनाशक मारल्यानंतर गव्हाला जास्त फुटवा होतो. ॲक्च्युली आपल्या गव्हाला ऑलरेडी फुटवा आहे, पण तणनाशक मारल्यामुळे तो जो काही झटका बसतो त्या झटक्यामुळे पण खूप फुटवा होतो असं म्हणतात. तर मी तुम्हाला याचे रिझल्ट जे आहेत ते मी आता दाखवतो तुम्हाला. तर हे हे पाहू शकता की आपल्या गव्हामध्ये असे काँग्रेस आणि हे सगळे खूप सारे मोठ्या पानाचे तण, ही भाजी आणि खूप ठिकाणी बिलायत नावाचे जे तण आहे, जे शेतकऱ्यांना माहिती आहे, हे खूप तण उगवलेलं आहे. तर हे पाहू शकता की हे तुम्ही यांनी आता हळूहळू मानं टाकायला चालू केलेले आहेत.
हे पाहू शकता, याने हळूहळू माना टाकायला चालू केलेत. आणि गव्हामध्ये असे खूप असं बघल तसं पूर्ण प्लॉटमध्ये पाहिल तिथे जवळपास हे बघा, हे बिल आहेत, छोटे छोटे बिल आहेत पण आलेले आहेत. गव्हामध्ये जवळपास सगळीकडे असे भाजी, काँग्रेस हे असे खूप सारे तण उगवले होते. तरी शेतकऱ्याला जो काय बाजारभाव भेटतो, शेतकऱ्यांना जी काय त्याची मोबदला भेटतो त्याच्या मालाचा, त्या मालाच्या मोबदल्यामुळे आज शेतकऱ्याला तणनाशक वापरायची आज गरज पडत आहे. कारण त्यानं जर ते वापर नाही केला तर ते त्याला कसलंच परवडणार नाही. कारण हे बियाणं मी स्वतः दुकानातून बियाणं विकत आणणे, पेरणे, रोटर करणे, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. हे पाहू शकता खूप किती दाट आणि किती खूप जास्त प्रमाणात हे तण आलेलं आहे. तर हे जे तण आहे, हे तण नियंत्रण करण्यासाठी आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे. काही लोक याच्यामध्ये टू फोर डी सुद्धा वापरतात. टू फोर डीने सुद्धा हे मोठ्या पानाची जी तण आहेत यांचा बंदोबस्त होतो. तर हे पाहू शकता की ही इकडली ही इकडली लाईन आहे आणि ही इकडली लाईन आहे पूर्ण, है ना. तर याच्यामध्ये पण किती तण आहे तुम्ही पाहू शकता. शेवटी सगळ्यांना इच्छा आहे जैविक खाण्याची आणि नॅचरल खाण्याची, सर्व ग्राहकांना इच्छा आहे, पण नॅचरल सारखे पैसे देण्याची कुठल्याही ग्राहकाची मनस्थिती नाही आहे. जेव्हा गहू लोक अडीच हजारने तीन हजारने मागता, पण त्यांची इच्छा असते शेतकऱ्यांकडून, त्यांची अशी मागणी असते की शेतकऱ्यांनी तणनाशक वापरू नये, त्याच्यामध्ये कुठलेही खतं टाकू नये आणि काय करू नये. मग त्याने जर तसं नाही केलं तर त्याला काय परवडणार आहे? शेतकऱ्यांची आज परिस्थिती जी आहे त्याला जिम्मेदार कोण आहे हा जर आपण विचार केला तर त्यात जसं शेतकरी, जसं सरकार, तसंच ग्राहक पण तो तेवढाच त्याच्यामध्ये जबाबदार आहे. कारण ग्राहकची जागरूकता कमी आहे. ग्राहकला शेतकरी काय करतोय, कसा करतोय, कसा उगवतोय, त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. त्यांना फक्त स्वस्तामध्ये पाहिजे आणि त्यांना खालच्या अडचणी माहिती नाहीत की शेतकरी काय अडचणी फेस करतोय, त्यांना किती अडचणी येतात, त्याच्यावर काय सोल्युशन आहे, याच्यावर कुणालाच बोलायचं नाही, कुणालाच काही करायचं नाही. तरी शेतकऱ्या म्हणून शेतकऱ्यांकडून तुम्ही अपेक्षा करू नये की शेतकऱ्यांनी तणनाशक वापरू नये, हे वापरू नये, ते वापरू नये. कृपया कुणीही शेतकऱ्याला येऊन सांगू नये की तणनाशक वापरू नका, हे वापरू नका, केमिकल खते वापरू नका, असं करू नका, तसं करू नका.
तुम्हाला जर जैविक खायची इच्छा असेल, शेतकऱ्याकडे मागणी करा, त्याला जैविकसाठी सहा हजार, सात हजार, आठ हजार रुपये क्विंटलला रेट द्या. बघा, शेतकरी काही न करता पूर्ण रान माणसे लावून, बाया लावून, खुरपून तुम्हाला कुठलंही खत न टाकता गहू पूर्णपणे तयार करून देईल. पण जर तुमची मानसिकता असेल की आम्हाला जैविक खत जर जैविक गहू, जैविक ज्वारी आणि बाकीच्या काही ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या जैविक पाहिजेत, पण आम्ही तुम्हाला रेट जो आहे तो दोन हजारच देणार, अडीच हजारच देणार, तर ह्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीत. याच्यामध्ये शेतकऱ्याची काही चूक नाही आणि शेतकऱ्याला ब्लेम करणं थांबवा, कारण शेतकऱ्याची परिस्थिती हा शेतकरीच जाणू शकतो, दुसरं कुणी जाणणार नाही. जेव्हा आपण ग्राउंडवर येतो, जेव्हा आपण स्वतः एक एकरचा प्लॉट लावून पाहतो, तेव्हा आपल्याला शेतकऱ्याची परिस्थितीचा अंदाज येतो. सोशल मीडियावर बसून शेतकऱ्याबद्दल बोलणं, शेतकऱ्याला ज्ञान देणं आणि शेतकऱ्यावर कमेंट करणं खूप सोपं आहे. तर हा आपला प्लॉट आणि ह्या प्लॉटमधले हे आपले रिझल्ट. आता शिक्क्यांनी मान टाकायला चालू केलेली आहे. बहुतेक पुढच्या पाच सात दिवसात हे सगळे मरून जातील, वाळून जातील. हे पाहू शकता पूर्ण गव्हाच्या प्लॉटमध्ये फुटवा पण चांगला आहे आपला, त्याच्यामध्ये पण खूप तण असं उगवून आलेलं आहे. तर पाहू शकता हे पेरूची बाग होती, पेरूला रेट न मिळाल्यामुळे हे बाग कट केलेली आहे, छाटलेली आहे आणि त्याच्यामध्ये परत गहू लावलेला आहे. तुम्हाला आमच्या अडचणी सांगून काही फायदा नाही. चला, धन्यवाद.